नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान संचलित शांतिनिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेच्या वतीनं आज जिमखाना येथील या भव्य मैदानावर प्रथमच क्रिकेटचं चषक आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी, या स्पर्धेचं उद्घाटन करण्यासाठी RPDचे माजी प्राचार्य आणि आमचे सहअध्यायी शिक्षक श्री माननीय श्री जगदीश जोडी सर इथे उपस्थित आहे. मी सरांना विनंती करतो की त्यांनी श्रीफळ फोडून या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच त्यांचे सर्व सर्व उपस्थित क्रीडाप्रेमींनी टाळ्या वाजवून सरांचं सहर्ष स्वागत करावं. तसेच या ठिकाणी यशवंतराव मुक्त विद्यापीठाचे तुषार वेंगुर्लेकर सर, RPDचे तंत्रस्नेही शिक्षक दशरथ शिंगारे सर, तसेच उपमुख्याध्यापक पाटील सर आणि इतर सर्व क्रीडा शिक्षक उपस्थित आहेत. त्यांचं पण आमच्या प्रशालेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. आणि या तीनही संकुलातल्या जे शाळा आहेत त्या शाळांनी अतिशय दर्जेदार कामगिरी करून आपलं नाव या चषकावर कोरावं अशी मी सगळ्या ईश्वरचरणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके, या ठिकाणी उद्घाटन समय आपल्या या राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सावंतवाडी या कॉलेजचे सन्मान्य माजी मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत. हा शांतिनिकेतन ट्रॉफी, मैत्री ट्रॉफी एक शिक्षकांमध्ये मित्रत्वाचं नातं निर्माण व्हावं यासाठी या ट्रॉफीचं आयोजन केलेलं आहे. तुमच्या शब्दात शुभेच्छा कशा द्याल या सर्व शिक्षकांना?
अतिशय चांगला उपक्रम आहे. आपल्या परिसरातील ज्या तिन्ही शाळा आहेत त्या तिन्ही शाळेमध्ये असणाऱ्या शिक्षकामध्ये एक सहयोग चांगला राहावा आणि याच्या अनुसार एकमेकामध्ये एक चांगली स्पर्धा, उत्तम स्पर्धा राहावी या उद्देशाने आणि प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहावं, प्रत्येकाने चांगल्या पद्धतीने खेळल्यानंतर या वयामध्ये खेळणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते आणि यासाठी हे आयोजित केलेली स्पर्धा अतिशय चांगली आहे आणि सातत्याने ती अशीच चालू राहावी ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर. या ठिकाणी आत्ताच लॉस्ट वगैरे टाकलेले आहेत. सुरुवातीची जी लॉस्ट टाकण्याची पद्धत होती त्या तीन लॉस्टमध्ये पहिली मॅच कुणाची लागली आणि त्याच्यानंतर मॅच कुणाच्या लागतील साधारणतः?
लॉस्ट पाडण्यासाठी चिठ्ठ्या टाकण्यात आल्या आणि त्यानुसार YCM आणि शांतीनिकेतन यांचा पहिला सामना होईल.
आणि त्याच्यानंतर जो
त्याच्यानंतर RP high school आणि ह्या दोघातनं जिंकेल तो.
तो सामना. ओके, धन्यवाद. तुमचा संघ कशा कशा रीतीने संघ तुमचा सज्ज केला आहे यावेळी?
अगदी आज आम्ही पूर्ण तयारीनिशी उतरलेलो आहोत, कारण आम्हाला आज ही मॅच, ही फायनल जिंकायचीच आहे आणि या पक्क्या विचारानेच आम्ही आज मैदानात उतरणार आहोत.
Okay, best of luck.
Thank you sir.
Captain या ठिकाणी ओळख करून देत असताना.
जा, जा, समोर जा. नाव सांग.
तुम्ही द्या त्यांची ओळख करून. तुम्ही जा, त्यांच्यासोबत तुम्ही चला. असा तुम्ही.
असं करा ना.
होय. अंपायर. ओके. चा चेंडू पाटील सर खेळत असताना आपण बघतोय. पहिला चेंडू आहे. या ठिकाणी पहिलाच सामना रंगतोय YCM आणि शांतिनिकेतन. या सन्मान्य धोंड सर यांच्या हस्ते नाणेफेक या ठिकाणी होत आहे. आणि
ताप पडलेला आहे आणि YCM ने टॉस जिंकलेला आहे.
या ठिकाणी YCMने टॉस जिंकलेला आहे. काय असणार आहे तुमची रणनीती, काय असणार आहे?
आम्ही फिल्डिंग.
फिल्डिंग, बॉलिंग करणार आहात. काय म्हणजे बॉलर तुमच्याकडे?
आमच्याकडे बरेच बॉलर आहेत, जसे ईशान वाडीकर, उठवणेकर, आपले सावंत सर.
आणि एक तुमच्याकडे बॅट्समन सुद्धा खूप छान आहेत का, त्याच्यामुळे चेसिंग बिंदास करू शकता असं तुम्हाला आव्हान म्हणजे वाटतंय. Best of luck.
Thank you.
याच्यामध्येच ताकद आहे. कुडतरकर कुडतरकर, जसं सचिन सचिन बाउंड्री गेली वारण सर. हे पहा, ही जादू आहे श्रीकृष्ण कुडतरकर यांची. तुम्ही त्यांना मागे ठेवत होता, याचं राजकारण आम्हाला काही कळलं नाही.
आणि या ठिकाणी आपण बघतोय कुडतरकर सरांच्या बॅटच्या पट्ट्यात आला हा चौकार.
बाउंड्री मारल्याबद्दल 100 रुपये वेगळा बक्षीस.
आणि वेगळा बक्षीस या ठिकाणी.
बक्षीस 100 रुपयाचा आहे त्यांना. वारण सर यांच्याकडून पुरस्कृत ते रात्री त्यांनी केलेलं होतं, टाकायला विसरले ते.
जाओ नहीं, ये खतरनाक गेंदबाज साबित हो सकता है. ऐसी गेंदबाजी हो, बड़े बड़े खिलाड़ियों को ये आउट करने में माहिर रहते हैं, लेकिन ये जो कुडतरकर सर आने के बाद इनका जो संतुलन बिगड़ चुका है पटेल सर का, ये काफ़ी यहाँ पर देखने को मिल रहा है. <laughs> ये तो गेंद खराब गेंद थी, उनको पूरी तरह से चकमा दे दिया. ये जो बॉलर है ये काफ़ी खतरनाक बॉलर है. आप अगर देखा जाए तो पटेल का दाम है, कल से हम देख रहे हैं बेहतरीन
बेहतरीन गेंदबाजी, उनके पास बहुत ही अच्छे शस्त्र है जो इस्तेमाल कर रहे, टैलेंट है. कुर्तरकर को भी उन्होंने फंसाया, दो बार फंसाया. वो गलती से बाउंड्री गई थी, मुझे लगता है मोरे वहाँ पर बहुत बड़ी गलती की थी, उसका खामियाजा उन्हें भुगतना
अभी तो आप बोल रहे कि कुडतरकर एक महान बल्लेबाज है, अभी उस बल्लेबाज का ये आप विश्लेषण पूरी तरह से गलत तरीके से कर रहे हैं. क्या आपका?
इसीलिए कमेंट्री बुलाई जाते हैं, हर एक गेंद के बाद चेंज होना पड़ता है, रंग बदलो क्रिकेट की तरह.
जैसे ओके, यहाँ पर आगे कौन सा ये मोरिया आए, देखते हैं क्या करेंगे.
ये मोरिया, गणपति बाप्पा मोरिया हो जाएगा. देखिए उनके सामने लेफ्ट हैंडेड बल्लेबाज the Jayasuriya हमें दिखाई दे रहे हैं शांतीनिकेतन के.
तो जय सूर्या यहाँ पर बल्लेबाजी के लिए तैयार, पूरी तरह से बैठ गया. स्लोवर वन गेंद थी, 5 गेंद अभी शेष है, क्या कर पाएंगे इस टीम के लिए देखते हैं. समीर सर स्ट्राइक पर है, कुडतरकर सर नॉन स्ट्राइक पर. काफ़ी खतरनाक साबित हो सका है ये 2 ओवर का खेल. YCM की ओर से गेंदबाजी कर रहे हैं दोनों ही, ये वाइड करार दी गई है. स्कोर अभी तक, स्कोर कितनी सोम?
सिर्फ 30 रन.
30, सिर्फ 30 रन यहाँ पर आ चुके हैं. आगे का आंखों देखा हाल हम शुंगारे सर से सुनेंगे. आंखों देखा हाल.
राइट आर्म राउंड वगैरह करने के लिए उदय वहां पर गलती की कोई गुंजाइश नहीं. दूसरे रन के लिए कुर्तर का दौड़े है.
ये 2 रन.
तो आता 2 रन के साथ स्कोर में तब्दीली. स्कोर है
32.
कुर्तर जब तक ये कुर्तर का स्ट्राइक पर नहीं आते, कमेंट्री बंद रहेगी.
ये काफी खराब शॉट, ऐसा शॉट इस समय तो नहीं आना चाहिए क्योंकि रनों की जरूरत है. एक ही रन मिलेगा. 33. यहाँ पर 33 स्कोर हो चुका है. संदेश सर अभी से पूरी तरह से खामोश है क्योंकि उनका बल्ला आज नहीं बोला.
या संतोष.
पूरी तरह से ये भी वाइड करार. 34 रन 2 विकेटों के नुकसान पर. ये क्या हो सकता है आगे?
लोंढे वहिनीने बाणात घातलेलो दिसता, कोणूय उचलला नाही.
ये नो, यहाँ पर फ्री हिट होगी, फ्री हिट होगी, फ्री हिट होगी. देखते हैं क्या होगा. हमारे पास अनिलेश सर जी नहीं है. 2 रन की मांग यहाँ पर कर रहे हैं दोनों भी बल्लेबाज. थ्रो आता हाथ में लेते तब तक 2 रन पूरे कर चुके थे समीर सर. स्कोर 36 हो चुका है अभी, सॉरी 38, 38 हुआ है स्कोर. अंतिम गेंद होगी मेरे ख्याल से. ये देखते हैं दूसरे रन की यहाँ पर मांग और ये आउट. ये लास्ट लास्ट गेंद था.
और यहाँ पर समीर सर की जगह लेने के लिए मैदान के ऊपर दिखाई दे रहे हैं मीनानाथ वारंग सर, जो कि बढ़िया बल्लेबाज है आज.
पर मीनानाथ वारंग सर गॉगल तो लगाया हुआ है 250 रुपए का.
आखिरी गेंद का सामना करने के लिए तैयार.
हाथ में बैट 5000 का.
आगे आए और बेहतरीन शॉट खेला है यहाँ पर. डिक्लेरेशन में जाती हुई गेंद 1 रन के लिए. बेहतरीन बल्लेबाजी करके वारंग सर वापस आते हुए और ये 2 रन. हाँ.
सागर सर और उदय सावंत के बीच में ये महामुकाबला रहेगा. पहली गेंद अच्छी तरह से ऑफसाइड पे कर दी, 1 रन तो जरूर यहाँ पर मिलता हुआ. देखते हैं अभी वाडेकर क्या करते हैं. सागर सावंत की गेंद और पाटिल सर कीपिंग करते हुए हम देखते हैं. पूरी तरह से अच्छी गेंद ऑफसाइड में गई, कोई मौका नहीं बल्लेबाज को.
देखते हैं अगले गेंद सागर सावंत सर की, क्या इस बॉल में विकेट पाएंगे? ये बड़ी शॉट और ये RA Sawant sir के हाथों में गेंद चली गई कैच के रूप में। ये वाडीकर सर अभी आउट होते हुए पैवेलियन में। अभी ओटवनेकर सर। बड़े खिलाड़ी गेंदबाजी के लिए आए शुंगारे सर, जिनका नाम इस सावंतवाड़ी में नहीं तो पूरे जिले में आता है। अभी गेंदबाजी करेंगे, ऑस्ट्रेलियन प्लेयर है ये, अच्छी तरह से और उदय सावंत का ये बड़ा हिट 6 रनों के लिए। ये जो उदय सावंत जैसा खिलाड़ी है वो काफ़ी खतरनाक खिलाड़ी है। अगर मैदान पे अगर चले तो पूरी तरह से टीम को बसा ही देते हैं ऐसा बल्लेबाज। और शुंगारे सर की गेंदबाजी की तो तारीफ करनी होगी, ऐसी गेंदबाजी अगर बल्लेबाज को हिट कराने को मदद करे। फिर एक बार 1 रन के लिए। सावंतवाड़ी जिमखाना मैदान पे ये जो मैच चल रहा है, महामुकाबला चल रहा है शांति निकेतन और RPD के बीच में। आगे का आपको देखा हाल हम सुनेंगे सतीश जी वारंग सर से। हम आपसे विनती करते हैं कि ये जो मैच है उसका ये जो चल रहा है, मेरे ख्याल से तीसरा ओवर प्रगति पर है। क्या कहेंगे सतीश जी? ये आपको हम कैमरा में नहीं लेने, लेकिन आपका जो आवाज़ है पूरी तरह से बुलंद आवाज़ है इस सावंतवाड़ी ज़िले का, वो आप ये जो दर्शक है आपको उनको सुनना है।
राइट राउंड विकेट और मेरे ख्याल से ये 6 रन के लिए पहले गेंद के ऊपर छक्का लगाया यहाँ पर और आगाज़ कर दिया है। थोड़े से भयभीत दिखाई दे रहे हैं गेंदबाज पहले गेंद के ऊपर। तीसरा और मेरे ख्याल से ये चल रहा है। और इस समय में कलंगुट का स्ट्राइक पर, नॉन स्ट्राइक एंड पर उनके ही साथी दिखाई दे रहे हैं। बल्लेबाजी के हैसियत से देखा जाए तो बढ़िया तरीके से खेलते हुए दोनों ही बल्लेबाज। हालांकि जो संदेश जो अपने टीम के लिए खेल रहा है, तो देखें यहाँ पर पहली गेंद के ऊपर छक्का लगाया था, लेकिन दूसरी गेंद के ऊपर वापस आ चुके हैं पाटिल।
शुंगारे सर।
हाँ, श्रृंगार सर। दूसरी ओर से मिलिंद और
ये जो स्कोरिंग का काम कर रहा है कुलकर्णी सर, फिर एक बार वही शॉट देता है, क्या होगा? ये कैच तो यहाँ पर लपक लिया है। यहाँ पर स्कोरिंग के लिए आ चुके हैं। 29 स्कोर हो चुका है। आपण सावंतवाडी जिमखाना मैदान या ठिकाणी आहोत आणि आजचा हा शांतीनिकेतन मैत्री चषक या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं। या ठिकाणी आमदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठान संचलित शांतिनिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या अंतर्गत हा शांतिनिकेतन चषकाचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी सन्मान्य व्यासपीठावर उपस्थित आहेत या आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक श्री समीर परब सर, तदनंतर दोडामार्ग तसे राणी पार्वती देवी हायस्कूलचे एक अनुभवी शिक्षक राजगोळकर सर, तसंच YCMचे सर्वे सर्वा सन्मान्य तुषार वेंगुर्लेकर सर, RPDचे क्रीडा शिक्षक सन्मान्य आर्य सावंत सर, तसेच संतोषजी काका आपल्यासोबत आहेत आणि RPDचे तंत्रस्नेही शिक्षक सन्मान्य तुंगारे सर यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. गेले 2 ते 2.5 तासात हा वेगळ्या प्रकारचा जो आयोजनाचा कार्यक्रम आहे, यात YCMची टीम आहे, त्यानंतर RPDची आणि शांतिनिकेतन. सुरुवातीला सर्व खेळाडूंचं या ठिकाणी खूप खूप स्वागत आणि खूप खूप आभार, जेणेकरून हा कार्यक्रम या ठिकाणी उत्कृष्टरित्या हे झाला, संपन्न झाला. यातील महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे बक्षीस वितरणाचा या ठिकाणी आहे आणि अंतिम सामना RPD आणि शांतिनिकेतन यांच्यामध्ये झालेला आहे. त्यातील विनर शांतिनिकेतन राहून RPDला पुन्हा एकदा 2 नंबरची जी काही उपविजेता म्हणून जे काही त्यांच्या वाट्याला जे आहे ते त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. सुरुवातीला या ठिकाणी अगोदरचा सुरुवातीचा सामना जो झाला शांतिनिकेतन आणि YCM, या सामन्यातील मॅन ऑफ the match जे द्यायचं राहून गेलं होतं ते सन्मान्य समीर परब सर यांना मॅन ऑफ the match म्हणून हे आहे. त्यांची ट्रॉफी सन्मान्य तुषारजी वेंगुर्लेकर सर यांना मेडल आहे. ओके, मेडल आहे ते तुषारजी वेंगुर्लेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी ते बहाल करावं.
फोटो घ्या.
तसंच दुसरा सामना झाला YCM आणि RPD. या RPD च्या संघातील खेळाडू एक हरहुन्नरी खेळाडू, प्रत्येक सामन्यामध्ये, प्रत्येक चेंडूमध्ये प्रत्येक भूमिका ज्यांना हवी हवीशी वाटत असते असे सन्मान्य सागर सावंत सर, त्यांना दुसऱ्या सामन्याचं मेडल या ठिकाणी मिळते. ते आता अनुपस्थित आहेत, त्यांच्या नैसर्गिक जी त्यांची स्वभाव आहे त्यामुळे ते या ठिकाणी झाले. पण RPDचे प्रतिनिधी म्हणून सन्मान्य या ठिकाणी गळ्यात घालून ते. ओके, तदनंतर ओके, तदनंतर या पूर्ण सिरीजमध्ये प्रत्येक बॉलर, त्याच्यानंतर बॅट्समन, फिल्डर, त्याच्यानंतर विकेट किपर आणि मॅन ऑफ the match जो सामन्याचा अंतिम सामना झाला त्याचा या ठिकाणी तपशील आहे.
फोटो नाही काढू.
सुरुवातीला बेस्ट बॉलर म्हणून या ठिकाणी दोन खेळाडू आम्हाला निवडावे लागले, कारण खूप प्रत्येक गोलंदाज खूप चांगल्या रीते या ठिकाणी प्रदर्शन करत होता आणि दोन्ही खेळाडू RPD हायस्कूलचे आहेत. सन्माननीय कानसे सर आणि निलेश सर यांना विभागून जात आहे बेस्ट बॉलर म्हणून.
वा,
राजगोळकर सर यांना विनंती असेल
दोघाही जा एकदम. मेडल तुम्ही घाला ना, मेडल घाला, महत्वाचा हो या बक्षीस महत्वाचा असतो.
घेऊन एक एक घेऊन दे. स्ट्राईक एक एक घेऊन दे ना,
एक एक घेऊ दे,
आपण काय कामगिरी केली.
त्याचं काढून या आधी ना.
फोटो काढ.
मेडल यांना घाला, मेडल यांना घाला.
तसंच
काय द्या आमका
ही चषक धरलाय की काय धरा तुम्ही, धरा फोटोच धरा.
धरा तो
ना आहे ना हो.
बरोबर हा.
तसंच या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाज म्हणून ज्यांची वर्णी जाते ते सन्मान्य कॅन्टीनचे प्रा उदयजी सावंत यांना जाते आणि हे सुद्धा आर ए सावंत सर यांना विनंती असेल उत्कृष्ट फलंदाज बॅट्समन म्हणून या ठिकाणी त्यांना गौरवण्यात यावं.
उदयजी सावंत.
तदनंतर अंतिम त्यानंतर पूर्ण तीनही संघामध्ये विकेट किपिंग ज्याची नाडी आपल्या हातात असते आणि ते सन्मान्य या शांतिनिकेतनचे तंत्रस्नेही शिक्षक जे शृंगारे सर यांना ते कायम फॉलो करत असतात, ते आमचे शांतिनिकेतनचे शृंगारे सर म्हणून ओळखलं जातं. ते आहेत सन्मान्य श्रीकृष्णजी कुडतरकर आणि वेंगुर्लेकर सरांना विनंती आहे त्यांनी कृपया विकेट किपरचा जो मान आहे तो त्यांना सन्मान करायचा आहे.
अरे बघा, फोटो काढावा मी.
हे सगळ्या मॅचचा हा तुका दिला.
तदनंतर
बरं, पहिल्यापासून
उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्याची वर्णी लागते ते उत्कृष्ट झेल टिपला आणि त्या झेलमुळेच पूर्ण मॅच बदलून गेली. YCM सारखा बलाढ्य संघ शांतीनिकेतन पुढे नमला, याला कारणीभूत त्यांचा फलंदाज उदयजी सावंत यांचा उत्तुंग अशा प्रकारचा झेल, या वयात सुद्धा जास्तीत जास्त धावत जाऊन सुद्धा एक चांगल्या प्रकारे झेल टिपला असे सन्माननीय मुख्याध्यापक समीरजी परब सर यांना हा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि शृंगारे सर, सावंत सर यांनी त्यांना तो पुरस्कृत करावा असं म्हणतो. शृंगारे सर तुम्ही पण हात द्यावा.
शेवटच्या सामन्यातील सामनावीर.
अंतिम सामन्याचा जो सामनावीर होता, एक उत्कृष्ट फलंदाजी आणि उत्कृष्ट गोलंदाज केलं ते सन्मान्य मिलिंद आजगावकर सर यांना जात आहे मॅन ऑफ the match आणि ते जात आहे
चला हा
सावंत सावंत
संतोष काका यांच्या हस्ते आणि सावंत या दोघांनी या ठिकाणी
देऊन दे,
डिक्लेअर
त्यांच्या हस्ते या ठिकाणी तो द्यायचा आहे. संतोष काका पण तुम्ही त्यांना बस.
संतोष नाव.
आणि मालिकावीर संपूर्ण सामन्यातील एक संयमी फलंदाज, संयमी गोलंदाज आणि क्षेत्ररक्षण तसंच प्रत्येक खेळाडूंची ताळमेळ योग्यरित्या ठेवत एक आयोजनाची महत्त्वाची जबाबदारी सुद्धा त्यांनी पार पाडली. सगळं जे आपण काय बघतो त्यात त्यांचा महत्त्वाचा होता. एक खेळाडू वृत्ती म्हणून ज्यांची ओळख आहे ते आमच्या प्रशालेचे म्हणजे शांतिनिकेतनचे सर्वे सर्व हिंदी विषय शिक्षक, ड्रॉइंग ही सगळं ते शिकवतात, ऑलराऊंडर. आणि त्या ऑलराऊंडरचा फायदा या ठिकाणी होतो. सामनावीर सॉरी मालिकावीर म्हणून या ठिकाणी संपूर्ण व्यासपीठ यांना विनंती आहे की त्यांना मालिकावीराचा संपूर्ण व्यासपीठ संदेश कळंगुटकरचा.
उलटी आली.
सरळ करा,
ट्रॉफी सरळ करा ती.
फिरवा.
असे काढा सर, सर फ्रंट नाही काढा.
हो शृंगारे सर, या मग फोटो.
अभिनंदन अभिनंदन.
ज्या या ठिकाणी आपण पाहतोय द्वितीय क्रमांक आणि प्रथम क्रमांक हे जे आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तीनही जी चषक झाली क्रीडा स्पर्धा आल्या त्याच्यात आपली जी जागा आहे ती पूर्णरित्या कायम ठेवत द्वितीय क्रमांक चालू ठेवत पुन्हा एकदा RPD हा द्वितीय क्रमांकाचा जो काही चषक आहे तो अव्वल, कारण ज्यांच्याशिवाय हे शक्य नाही. अंतिम सामन्यामध्ये प्रथम क्रमांक तुम्हाला ज्यांना मिळाला पाहिजे त्यांनी यांच्यासोबत अंतिम सामना व्हायला पाहिजे निश्चितच तुम्हाला. आणि हा चषक आहे सर यांनी तो स्वीकारायचा आहे, कारण उपकर्णधार
मनापासून असतो तो.
टीम या
PVT झाले
या या उपविजेते म्हणजे काय साधी गोष्ट आहे.
उपविजेता म्हणून या ठिकाणी समीर सर त्यांना
या या हो, माणसा कमी आधी.
समीर सरांना
आधी एकदा माणसा कमी. इकडून या हो.
एकदा आलेला आहे. शांतिनिकेतन चषकावर नाव कोरण्यासाठी पुन्हा एकदा शांतिनिकेतनच हा सज्ज झालेला आहे.
आनंदी ट्रॉफी आहे पुढची अनाऊन्स कर. ए आनंदी ट्रॉफी परत असा पुढे.
आणि या ठिकाणी पूर्ण व्यासपीठ यांना विनंती आहे की शांतिनिकेतनचा जो पहिला क्रमांकाचा मान आहे तो या सर्व खेळाडूंनी स्वीकारायचा आहे.
आनंदी कॉमेडी
आरपीडी गावला नाही तो कोणाला कोणाला तरी कोमार काढतले.
बरोबर धरतो लावून कोणाची. आनंदी ट्रॉफी.
थांबा, थांबा.
पुढे चाल बाबा. फोटोणेकर थांबाव, थांबाव फोटो. फोटोणेकर थांबा.
थांब, सोम थांब, इकडून थांब.
आता आनंदी फक्त एक समाधान काय वाटतं तुम्ही जिंकता आयुष्यात.
जाओ. असा नाही हो.
मी पहिलाच म्हटलं तुम्ही तिघ बसलेले बघा, पहिले आम्ही तुम्ही ते जिंकले, दुसरे आम्ही, तिसरी
होय होय, ते सांगलेलं आहे.
जिंकणार होतो अहो, काय आला माहिती आम्ही पहिली चूक केलं.
तुमचा होय.
काय सर येतो सर, सगळे होतात कॅप्चर.
सेकंड ओव्हर त्यांनी 18 18 खाली 18 18.
नवीन बॉल होता वळाना.
बॉक्स जरा बाजूला करा.
तुम्हीच घेऊ.
येडो तो शॉर्ट
तुमच्यावर त्यासाठी लावायचे बॉल.
फिरवून मारले
धन्यवाद. या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन सन्माननीय शृंगारे सर यांनी करावं. आभार प्रदर्शन.
Shantiniketan English Medium School Sawantwadi आयोजित शांतिनिकेतन चषक 2024-25 या स्पर्धेसाठी उपस्थित Shantiniketan English Medium School Sawantwadi, YCM Sawantwadi आणि RPD High School Junior College Sawantwadi या तिन्ही संघांच्या सहभागी सर्व खेळाडूंचे, कर्णधारांचे तसेच क्रिकेटप्रेमींचे मनापासून या स्पर्धेनिमित्त आभार प्रदर्शन व्यक्त करतो. तसेच या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप केलेली आहे सगळ्याच माध्यमातून, चषक असतील किंवा अल्पोपहार असेल, त्या सर्वांचे या निमित्ताने आभार प्रदर्शन व्यक्त करतो. तसेच या स्पर्धेसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, तसेच विशेषतः जिमखाना प्रशासन, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा कदाचित या मैदानावरती आणखी एखादी टिंबटिंब मैत्री चषक आपल्याला पाहायला मिळणार. जोपर्यंत RPD जिंकत नाही तोपर्यंत इथे चषक होत राहतील याची कृपया नोंद घ्यायची आहे. फक्त मध्ये गॅप थोडा जास्त असेल, कारण काय काय आता दमलेले खेळाडू आहेत RPD पूर्ण फायनलला सारखे येऊन येऊन, त्यामुळे हेही आपल्याला पुन्हा एकदा आपण याच मैदानावरती याच जोमाने आपण पुन्हा भेटू असं आपल्याला आश्वासन करतो आणि धन्यवाद करतो.
तयार केलेलो.
धन्यवाद.